शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवलीत महानगरपालिकेने धोकादायक ठरवलेल्या 60 वर्षापासून इमारतीतून आजीबाई बाहेर निघेना. मी राहत असलेली इमारत अजूनही मजबूत असल्याचा आजीबाईचा दावा आहे. तर महापालिकेने सुरू केली तोडक कारवाई. जागा मालकाचे नवीन इमारत बांधायला घेतल्यावर घराच्या बदल्यात घर देण्याचे आश्वासन महापालिका प्रशासनाकडून इमारती रिकामी करण्याची कारवाई सुरू. डोंबिवलीतील संत नामदेव पथवर स्वर्गीय हेमचंद रामचंद्र हजरनीस यांच्या मालकीची पितृ छाया ही 56 वर्ष जुनी इमारत आहे. आता ह्या जागेच्या मालक स्वाती हजरनीस आहेत. त्यांना आता इमारत विकासकाला देऊन नवीन बांधायची आहे. इमारत महानगरपालिकेने धोकादायक झाल्याचे 4 नोटीस या इमारतीला लावल्या आहेत. वारंवार येथील भाडेकरूंना घर खाली करायला सांगितले होते. त्या दरम्यान आता 7 भाडोत्री घर खाली करून गेलेले आहेत. मात्र येथे एक 60 वर्षीय स्वाती अरविंद कामुलकर आजीबाई ह्या आजारी आहे. त्यांनी मात्र घर खाली केलेले नाही. त्या एकट्याच इथे राहतात, त्यामुळे त्यांचा मुलगा बाहेर गावी खाजगी शिपवर कामं करत असतो, त्यामुळे ते त्याच्याकडेही जात नाही असं प्रभाग अधिकाऱ्यांचे म्हणणं आहे. तर आपल्या इथे ऋणानुबंध गुंतलेले आहे आणि ही इमारत धोकादायक नसून आम्ही Kdmcचे जे पॅनलवर असलेले इंजिनियर माधव चिकोटी यांच्याकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतले आहे. तरीसुद्धा महानगरपालिका आणि जागामालक यांच्या संगत मताने ही इमारत तोडण्याचा घाट घातला आहे, असं स्वाती कामुलकर आणि त्यांचा मुलगा समीर ह्याच म्हणणं आहे. आपण जर इमारतीच्या नव्याने विकास केला तर त्यांना घराच्या बदल्यात घर देणार आहोत असं जागा मालक स्वाती हजरकर ह्याचे म्हणणे आहे. तुर्तास त्यांनी आपली पर्यायी व्यवस्था करावी किंवा नातेवाईकांकडे निघून जावे. उद्या पावसा पाण्याचे दिवस आहेत, इमारत एक साईडला कलंडली आहे, त्यामुळे उद्या कदाचित काही अप्रिय घटना घडू नये याकरता आपण दक्षता घेत आहोत. याकरता आपण त्यांना जागा खाली करायला सांगितले आहे व त्यांना भोगवटा धारक पत्र देऊन महापालिका त्यांच्या मागे उभी राहील व त्यांना घराच्या बदले घर मिळवून देण्याचे प्रभाग अधिकारी हेमा उंबरकर यांनी सांगितले आहे. मात्र आता यावर आजीबाई यांनी कोर्टात सुद्धा धाव घेतली आहे. दरम्यान ॲडव्होकेट समीर तेलंग यांनी महानगरपालिकेची आता पत्र व्यवहार केलेला आहे. त्यामुळे आता नेमकं या प्रकरणात काय होतं हे महापालिका काय ठरते, काय निर्णय घेतात हे पाहावे लागेल. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव.
नमस्कार, मी स्वाती हजरनीस बोलत आहे की ह्या ज्या आहेत आतमध्ये, म्हणजे त्या आजी, त्यांना हां, मी प्रॉपर्टीची मालकीण आहे आणि त्या आजींना म्हणजे त्या काहीही त्यांची जीवितहानी न होता त्यांनी बाहेर पडावं अशीच आमची इच्छा आहे.
या प्रॉपर्टीचे मालक, वन ऑफ the
पण बदल्यात जर समजा उद्या विकास झाला तर त्यांना जे काय.
हां, कायद्यानुसार जे काही असेल ते आम्ही त्यांना देऊ. म्हणजे
देण्याची तयारी.
देण्याची आमची तयारी आहे.
पण आता त्या निघत नाही, कसं करणार, काय काय प्रोसीड करणार? त्यांचं म्हणणं आहे की माझा इथे सगळे ऋणानुबंध गुंतलेले आहे, तर मी निघणार नाही वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, पण त्याला काही इलाज नाही ना.
हो, पण मग आता त्याला आमचा हो
तुम्ही जर इमारतीची कंडिशन बघितली तर ती केव्हाही पडेल अशी कंडिशन आहे.
हे आणि मग
आणि जर काही झालं, बरं वाईट झालं तर त्याचं यांच्यावरती सुद्धा येण्याची शक्यता आहे.
हो.
बरोबर आहे ना मॅडम? कारण उद्या जर काही झालं, मिसहॅप होऊ नये पण, तर त्याची जबाबदारी घर मालकावरती सुद्धा आहे.
निर्मनुष्य होणं गरजेचं आहे.
जशी म्युन्सिपाल्टीवर आहे तशी घर मालकावरती सुद्धा आहे.
हो ना, पण
तर त्याच्यामुळे जी काही कायदेशीर कारवाई आहे महापालिकेची त्याच्या आड तर आम्ही येऊच शकत नाही.
हां, त्याच्यात आम्ही मध्ये काही हे करणार नाही.
त्यामुळे शक्यतो समंजसपणाने त्यांनी हे वेकेट करावी आणि सुरळीतपणे हे सगळं पार पडावं असं आमची इच्छा आहे.
हो,
आपलं नाव?
मिलिंद दुर्वे, मी यांचा भाऊ आहे.
मी हां, भाऊ आहे माझा, माझं
आपलं?
स्वाती हजारे.
स्वाती हजरनी.
माझी आई आहे स्वाती कामुलकर. साधारण 1969पासनं ते इकडे राहत आहेत माझ्या वडिलांसोबत. ते गेले 2016ला आणि त्याच्यानंतर ती एकटीच राहते. म्हणजे सांगायचं म्हणजे ही जी वास्तू आहे ती त्याच्या <clears throat> म्हणजे ती एवढी वर्ष इकडे राहते, त्याच्यामुळे तिला इकडच्या वास्तूबद्दल खूप आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे सगळं आहे, ह्याची देखभाल, सोसायटीची देखभाल, या बिल्डिंगची देखभाल, या बंगल्याची काय म्हणाल ते, ती ह्यांनीच केली आहे 12 वर्ष. यांची सगळ्यांची पत्र यायची, हजरनीस जे आमचे मालक आहेत त्यांचे पत्र इकडे यायची, त्यांचे पत्र वगैरे त्यांना ते घेऊन जायचे इकडनं वगैरे. तर साधारण तिनेच म्हणजे राहून इकडे सगळे तिचे दिवस काढले. तर अचानक 8 दिवसापूर्वी मला फोन आला, जेव्हा मी इकडे मी नसतो, मी बाहेरगावी असतो कामावर, म्हणजे बाहेर काम करतो. तर <clears throat> 8 दिवसापूर्वी मला फोन आला की मला अशी अशी नोटीस आली आणि मला घराच्या बाहेर काढतायत. आणि मला तर शॉकच झाला आणि तिला मी तिच्याशी बोललो तेव्हा ती पण शॉक झाली होती, कारण का कोणीही होईल या म्हणजे असं काहीतरी झालं तर कोणी शॉकमध्ये जाईल. तर सांगायचा मुद्दा म्हणजे ही सगळी गोष्ट एकदम अचानकपणे झाल्यामुळे आम्हाला काही याचे डिटेल्स नाही दिले कोणी की कशाबद्दल हे असं सगळं होतं आहे. मला फक्त सांगण्यात आलं की कॉर्पोरेशनचे अथॉरिटीज आले होते आणि खूप असा ओरडाओरडा करून धमक्या देण्यात आल्या आणि ती घाबरली होती, ती हार्ट पेशंट आहे आणि त्याच्यामुळे तिला खूप त्रास व्हायला लागला आणि वेदना व्हायला लागल्या. तर मला तिकडेचं सगळं सोडून आता मी इकडे आलो हे सगळं निस्तरायला. तर <clears throat> या सगळ्यांच्या मदतीने आम्ही प्रयत्न करतोय की काय होऊ शकतं. मी असं म्हणत नाही आहे की आम्हाला ही जागा द्या किंवा हे करा, जे काय आहे ते कायदेशीर जे काय आहे ते आम्हाला.
नाही, उद्या जर समजा आता ही धोकादायक इमारत बांधल्यानंतर उद्या हे घर रिकामं करण्यासाठी महापालिका फौजफाटा घेऊन आली, तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका म्हणजे आता काय सांग, म्हणजे आता जे काय आहे ती मी तेच म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतोय की जे काय कायदेशीर आहे ते आपण पुढे करू. आम्हाला समजा इकडे निघायला लागलं आईला तर आमची ती पण तयारी आहे, पण त्याप्रमाणे आपण म्हणजे जे काय फेअर आहे ते करायचं, कायदेशीर आहे ते करायचं, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही. आणि आमचं म्हणणं पण ऐकून घ्या, हे सगळे जे स्टोरीज आम्ही जे सांगतोय ते काही बनवून वगैरे सांगत नाही आहे. ती ॲक्च्युली इकडे राहिली आहे एवढी 53-54 वर्ष, तर तिचं पण ऐकून घ्या काय मत आहे. एकदमच तुम्ही तिला येऊन तिच्या घराच्या बाहेर काढू नका, कारण का तिचं इकडे मन जुळलेलं आहे, तिकडे राहते, तिने माझे वडील इकडे होते तेव्हा ती आजारी होते, तिकडनंच गेलेत, तर तिला ते तिचं अटॅचमेंट खूप आहे या घराचं, या वास्तूबद्दल.
नेमकं पुढची भूमिका तुमची काय असणार आहे? महापालिकेने आपली बाजू मांडली आहे, तुमच्या वकिलाने आपली बाजू मांडलेली आहे, आता या पुढची तुमची भूमिका काय आहे? तुमचं नाव?
माझं नाव नागेश बांदेकर. ही माझी मोठी बहीण आहे. मी पण 72 पासून इकडे राहायचो. आता मी इकडे जवळ राहत नाही, लांब राहतो आणि ही एकटीच राहते. ही वारंवार आजारी असते, पॅरलेस झाला आहे, अटॅक पण आला आहे. तिला प्रत्येक गोष्टीला तिला मला फोन करून इकडे बोलवायला लागतं आणि महानगरपालिकेचे आयुक्त येऊन इकडे यांना माझ्या बहिणीला सतवतात आणि ही अपरात्री मला येऊन फोन करते. नगरपालिकेवाले आलेत, 6 वाजता येतात, 5 वाजता येतात, टायमिंग नसतो, रविवारी पण येतात आणि हिला येऊन दमदाटी करतात आणि सांगतात आम्ही तुम्हाला खाली करता. आज पण मला फोन आला नगरपालिकाच्या याचं की तुमचा लाईट आणि हे बंद करणार पाणी आणि उद्याच्या उद्या आम्ही कारवाई करू, नाहीतर तुम्ही नगरपालिका उपायुक्तांना भेटा, असं ते मला दम देत आहेत. कृपा करून यांची मदत करावी माझ्या बहिणीची, अशी इच्छा.
या संदर्भात तुम्ही काय पत्रव्यवहार केला का आयुक्तांना वगैरे?
नाही, ते आता एक लेटर दिलं आहे तिच्या नावाने, त्याचं काय त्यांचं काय ॲक्शन नाही आहे, तरी ते दम देतात की आम्ही बाहेर काढू, तुम्ही खाली करा बस. त्यांना कितीही दबाव आणला तरी ते त्यांचे कार्य ते करतात.
ते भाडेकरू राहत होते आणि महापालिकेने ह्यांना धोकादायक नोटीस दिली आहे का? आणि त्याच्यानंतर या धोकादायक बिल्डिंगचं एक प्रोसिजर असते की त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं लागतं, ते स्ट्रक्चर ऑडिट केलं आहे का? त्याच्यानंतर भाडेकरांची यांची आता पुढची भूमिका काय असणार आहे?
बरोबर आहे. सगळ्यात आधी जेव्हा या श्रीमती स्वाती कामुलकर यांनी माझ्याशी जेव्हा संपर्क साधला या पितृछाया बिल्डिंगच्या संदर्भात, तेव्हा त्यांनी माझ्याकडे काही महापालिकेने त्यांना एक पत्र दिलं होतं. ते पत्र त्यांनी माझ्याकडे दिलं, तर त्याचा जेव्हा कायदेशीर अभ्यास मी केला त्याच्यावर अत्यंत धक्कादायक गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या आहेत. त्या अशा की इकडच्या ज्या सहाय्यक आयुक्त आहेत सौ हेमा मुबरकर यांनी यांना एक असं पत्र दिलं होतं इकडच्या घरमालकांना की ह्याचं यांनी महापालिकेने स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. एक राजेश म्हात्रे नावाच्या व्यक्तीकडून जे पॅनलचे स्ट्रक्चर ऑडिटर आहेत आणि त्या ऑडिटमध्ये असं त्यांच्या निदर्शनास आलं होतं की ही अख्खं इकडचं स्ट्रक्चर हे जे राहत आहेत हे धोकादायक झालेलं आहे आणि कधी पडू शकतं आणि ह्यांच्या जीवितहानीला काहीतरी होऊ शकतं, जीवितहानी होऊ शकते. जेव्हा मी स्वतः वैयक्तिक हे या घराचं स्ट्रक्चर पाहिलं, इकडचे बीम्स कॉलम्स बघितले, तेव्हा असं कुठेही आढळलं नाही की इथे अत्यंत धोकादायक बिल्डिंग आहे. म्हणून आम्ही काय केलं की माधव चिकोडी जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पॅनलवरचे स्ट्रक्चरल ऑडिटर आहेत त्यांच्याकडनं आम्ही एक वेगळं ऑडिट रिपोर्ट बनवून घेतला. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख असा केलेला आहे की ही बिल्डिंग जे ह्या कामुलकर ताई राहत आहेत अजिबात ही पडण्याच्या स्थितीत नाही, कुठल्या कोणालाही जीवितहानी होऊ शकत नाही, फक्त छोटे मोठे जे रिपेअर्स आवश्यक आहेत ते त्यांनी करून घ्यावे आणि त्या त्या राहू शकतात. आमचं एवढंच म्हणणं आहे की एक खोटा स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट तयार करून केवळ ह्यांना घराच्या बाहेर काढण्याच्या हेतूने असे हे सगळे षडयंत्र या हेमा मुबरकर मॅडम ह्या करतायत असा आमचा ठाम विश्वास आहे. ह्याच्यात अजूनही आम्ही त्यांना एक पत्र दिलं होतं, यांच्यात सहीने एक पत्र आम्ही दिलं होतं की तुम्ही जो स्ट्रक्चरल ऑडिट म्हणताय की आम्ही करून घेतला त्याची आम्हाला कॉपी द्या. कुठल्याही प्रकारची कॉपी गेले 4 दिवस झाले त्यांना देण्यात आलेली नाही. दुसरी गोष्ट, MSEB, पाणी खातं ह्या सगळ्यांना हाताशी धरून आता ह्यांना अशा धमक्या देण्यात येत आहेत की आम्ही तुमचं लाईट कापू, पाणी कापू. आमचा स्पष्ट या ठिकाणी आरोप आहे, हे सगळे कागदपत्र बघितल्यावर स्पष्ट आरोप आहे की कुठल्या तरी विकासकाला हाताशी धरून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या या सहाय्यक आयुक्त आहेत, या कुठल्या तरी विकासकाला हाताशी धरून यांना घराबाहेर काढून या ठिकाणी काहीतरी विकासाचं काम करून पैसे कमवण्याचा शुद्ध हेतू याच्यातून दिसतो. यांच्या मागे जी काय कायदेशीर मदत आम्हाला उभी करायची आहे ती कायदेशीर मदत आम्ही नक्कीच करू अशा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
नोटीस लावलेली आहे महापालिकेने धोकादायक म्हणून, त्याच्यानंतरही महापालिकेने यानंतर MSEBने लाईट कापली, पाणी कनेक्शन केलं महापालिकेने, तर उद्या ना घराच्या बाहेर काढण्यासाठी पूर्ण फौजफाटा आला तर पुढच्या वेळेला टेक्निकल बाब म्हणून तुम्ही वकील म्हणून यांची काय सांगाल?
100% टेक्निकल बाब म्हणून स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे हे त्याची कॉपी आम्ही ह्यांना दिलेली आहे, हेमा मॅडमना दिलेली आहे. त्याची एक प्रत आम्ही उद्याच्या उद्या ताबडतोब आयुक्तांना देतो आहोत. आणि दुसरी गोष्ट, हा प्रचंड सामाजिक विषय आहे, अशा प्रकारचे अनेक बाधित लोक उद्या या ठिकाणी आता येणार आहेत आणि या ठिकाणी एक सामाजिक स्तरावर पण आम्ही लढा देणार आहोत.
मॅडम, काय सांगाल की ही धोकादायक इमारत आहे ती आपण आज म्हणजे तोडायला घेतलेला आहे बंगला?
माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देशच आहे आणि गोडसे साहेब अतिरिक्त आयुक्त त्यांनी काल मीटिंग पण घेतलेली होती, कारण सातत्याने पाऊस पडत आहे. पावसामध्ये जे काही C1चे जे रिपोर्ट प्राप्त झालेले आहेत त्या लोकांना तुम्ही आत्ताच निर्मनुष्य होण्याकरता स्वतः जाऊन जागेवर जाऊन त्यांना तशा सूचना द्या आणि ताबडतोब निर्मनुष्य करून घ्या, जेणेकरून जीवितहानी होणार नाही. या अनुषंगाने मी आज आठवडाभर झालेले आहे, C1चा रिपोर्ट आहे, फक्त एकट्या आजीच राहत आहेत, बाकी सगळे शिफ्ट झालेत आपल्या आपल्या नातेवाईकांकडे. त्यांना सांगितलं तुमच्या प्रॉपर्टीशी आमचं काही घेणं देणं नाही आहे, फक्त तुमचा जीव वाचवणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
हे सांगूनही त्या आजी ऐकत नाही आहेत. त्यांनी जे गेट आहे, गेटसुद्धा ते बंद करून आतमध्ये बसलेले असतात. ते गेट आता मी काढून घेतलेलं आहे आणि आजींना आता त्यांचा मुलगाही आलेला आहे. मुलगाही त्यांच्यासाठी तो म्हणत आहे की आमच्याकडे आमची आई माझ्या घरी आज माझं एवढं वर्ष झालेलं आहे, एवढं वय झालेलं आहे, तरीसुद्धा माझ्या घरी अजून माझी आई आलेली नाही. तिला म्हणजे इंडिपेंडंट म्हणजे तिला पूर्णपणे म्हणजे ती एकटीच राहण्याचा तिला छंद आहे. तर म्हटलं अशा वेळेस आता तुम्ही सांगा मी काय करावं, कारण ती आजी आहे, तिचा जीव वाचवणं पण गरजेचं आहे. महापालिका त्याच्यासाठीच काम करत आहे. तुमच्या प्रॉपर्टीशी आम्हाला काहीही घेणं नाही. तो विकासक आणि मालक याच्यामध्ये जे काही होईल ते तुमचंच होणार आहे. आणि आज जर का तुम्हाला त्यांच्याबद्दल काही गॅरंटी वाटत नसेल तर मी त्यांना सांगितलं आजीला की तुम्हाला मी भोगोटापत्र देते, भोगोटापत्र दिल्यानंतर तरी तुम्ही खाली करा, आपला जीव वाचवणे हे गरजेचं आहे. हे सांगून मी त्यांना आता त्यांच्या मुलांनाही सांगितलेलं आहे. हे मालक मालकीनबाई पण उभ्या आहेत, त्यासुद्धा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की आम्हाला त्यांना रूम द्यायचा, आम्ही त्यांना रूम देणार आहे. याचा लुकआउट आमचा काही नाही आहे. आम्हाला फक्त आणि फक्त जीव वाचवणं गरजेचं आहे. तरी सहकार्य करावं, महापालिकेला सहकार्य करावं हीच विनंती. धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.